नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक 8 फेब्रुवारी 2025 रोजीचा आजचा मी तुम्हाला चाळीसगाव बैल बाजाराचा व्हिडिओ दाखवतोय. मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीच्या बैल जोड्या आलेल्या आहे बाजारामध्ये. संपूर्ण जोड्यांच्या किमती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. व्हिडिओ शॉर्टपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुमच्या काही कमेंट्स असतील ते कमेंटद्वारे कळवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बर, बोला, कवडा लेतस?
पाहू शकता मित्रांनो वासरं,
हा, कवडा लेतस बोला, चला
एकच नंबर वासर आहे. अनवर शेटने आणलेले मित्रांनो.
बोला बोला.
फुल स्टॉक आहे आज.
अरे ते 45 ला मागून राहिले.
साहेबा शेठ नमस्कार.
नमस्कार. आज फुल स्टॉक आहे आजचा.
वासर फुल स्टॉक आहे आज.
कमीत कमी 35 आदात आहे आज आपल्याजवळ.
35 आदत वासर आहे.
आज राजा आपण दिलता का राजा वासरू, तिची कार्बन कॉपी.
राजाची कार्बन कॉपी, त्याच यात्रेतला वासरू आहे.
त्याच यात्रेतला वासरू आहे. हा वारीचा वासरू आहे आपण.
पूर्ण वासरच आहे आज.
पूर्ण आजच दिला होता आपण राजा.
राजा
33,000 रुपयाला वासरू दिलता तेव्हा, आणि ते 51 लाखाला मागते आता.
हा
तिची कार्बन कॉपी.
तोच का घरणिकीचा राजा?
नाही नाही, घरणगिरीचा नाही आपला हा येता नितीन डांबरूंचा राजा.
नितीन डांबरूंचा राजा. तो 51 लाखाला आता त्याची किंमत आहे. हा सेम आहे का कॉपी?
हा 51 लाखाला मागते त्याला. सेम तिची कॉपी आणि त्याच जातीचा आहे.
करंट आहे वासरू, फुल करंट वासरू आहे.
त्याच जागीतला वासरू आहे. फुल करंट आहे.
पहा मित्रांनो, पूर्ण आदत वासर आहे.
व्हिडिओ आता युट्यूबला येईल का?
हा येईल.
हिची 35 आहे सांगायला.
काय 35 सांगायला का?
फायनल 31,000 रुपयाला द्यायचा आहे.
फायनल 31ला फायनल, 31,000ला फायनल द्यायचं आहे मित्रांनो.
31ला.
हे दोन आदत वासर आहे का?
हा हे बी आदत आहे, संपूर्ण आदतची दावण आहे.
आदतची दावण आहे. किसान भाई नमस्कार. काय समालोचक,
एक नंबर वस्तू आहे, सोन्याची अंगठी आणलेली आहे आज
बटन आहे बटन,
सोन्याची अंगठी,
त्यांनी. बटन आहे नुसते बटन.
दोघे पेडे पेडे गावरान किल्ला रे.
पेढे, गावरान खिल्लार, 7-7 8-8 महिन्याचे वासर आहे.
हे 7-7 8-8 महिन्याचे वासरे आणि एक शिक्का एक जात आहे, एकदम निकूत, कुठंच बट्टा नाही त्यांना.
संध्याकाळी संध्याकाळी एक सारखे वासर आहे मित्रांनो. क्वालिटी पहा,
आणि ऍक्टिव्ह लई हो, लई ऍक्टिव्ह आहे.
ऍक्टिव्ह लई हो, नुसतं बघून घराकडे जायचं नाही.
चालता माणूस थांबला असे वासरे, चालता माणूस.
हा हा
एकच नंबर वासर आहे. निकूब आहे मित्रांनो, बघू शकता.
कांदे पाहिले का त्यांचे?
पाला कांदे.
वा वा,
अरे काकराई काही राहणार तो 45 ना 50 ना भावना
हा. अरे इकव जरा मग गोरा बी
या गोऱ्यांचा व्यवहार चालू आहे.
या बच्चा भेटतील का?
गोऱ्यांचा व्यवहार चालू आहे. हा अल्ताफ शेठने सांगितलंय 55,000.
हा, आता अल्ताफ शेटनी सांगितलेले 55,000 रुपये. हा, आता व्यवहार एकदम जवळ आलेला आहे.
हा जवळ आलेला आहे 45,000.
यांनी सांगितले 45,000.
45 करू नको, 45 करू नको, तू आहे नाही.
मग हा, मग बर, कवडा लेतस?
अरे कटे कटे कर नको.
अरे वासरा पाय पटी तर दे म्हणजे या बच्चा भेटतील का?
अरे बाप
हा
आवडाले.
41,000 बरा ठोक.
बर बर, इकडे या ना हो, इकडे या ना.
आधीच्या आधी काही नाही, तुला एक रुपया सुद्धा वर भेटणार नाही.
41 ले आणि 45 ले दिवसभर बी टाकणार तरी होतच नाही. नाही, तसं नका बोलू मग.
अरे जाऊ दे रे, कितला बोल ना.
नाही, तसं नाही बुवा.
45 ठोकरे आम्हाला शब्द गया,
नाही रे बुवा.
45 ले मग 53,000 ले आणा तर 53 ले.
मला शब्दाले मान आहे का?
मजा करा ना मग आता.
मजाक नाही करणार मी, वस्तू आहे वस्तू.
जिबू जिबू,
अहो माल नाही एक बी नाही नंतर.
अरे जिबू वासर चांगला असेल तो.
हा, एक शिक्का ना बच्चा आहे.
45 त्याचे
घडी घडी कोणता कोणता लेतो?
लका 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 लका. अरे होय.
मजाक बाजी नाही, ते मजाक ठिकाण करतो आम्ही. बघ आमिर भाऊ.
हा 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 वस्तू आहे. नुसतं बघून घराकडे जायचं नाही, घरात असलं तयार करा.
घरात तयार करा.
नुसतं डेअरीला घालू नका, वासरांना बी पाजा.
बरोबर आहे.
नाही, आम्ही काही वायबात पैसे नाही घेऊ का?
कशी भूषण दादा वस्तू, कशी क्वालिटी आहे?
एकच नंबर वस्तू आहे, एकच नंबर.
अरे सगळे वासर टॉपचे आहे.
टॉपचे टॉपचे.
हा, एक से एक है, कोई सोना, कोई चांदी, कोई अंगठी.
हा, बस लेने वाला चाहिए,
बस लेने वाला चाहिए. नावावर आल्यावर वापस नाही इकडं.
वापस नाही.
आपल्या नावावर आले वापस नाही. पाय दादा, ये ना इकडे पा, इकडे पा, सर्व पाहून घे दादा इकडे. एक शिक्का, एक जात, एक क्वालिटी. वासरे बी चांगले आहे ना.
एक नंबर वासर आहे.
आणि सहा सहा जाती आहे, गरीब आहे.
सहा सहा दाती वासर आहे मित्रांनो, गरीब आहे एकदम. दाताला सहा सहा दाती.
सहा सहा जाती दोघं.
एक नंबर वस्तू आहे.
एकच नंबर आहे
या इकडे.
हाकलून घ्यायचे, हाकलून घ्यायचे मग पैसे,
आणि हिशोबात आहे.
चालेल चालेल. आणि आपल्या नावावर आले
हा, हिशोबाचे एकदम एकदम कमी किंमत मध्ये.
हाकलून द्यायचे मग पैसे. कमी किंमत.
या बाबांना द्यायचे, बदला चालू आहे त्यांचा.
हा, बदला चालू आहे.
हा, बाबांना द्यायचे बैल. या इकडे दादा. आपल्या नावावर आले सटाण्याहून, सटाण्याहून ना, चांदवड इकडे.
सटाण्याहून आले.
चांदवड चांदवड, इकडे इकडे कॅमेरा समोर.
असं असं असं. हा, चांदवडहून आलेले त्यांचे बैले बदल्यावर त्यांना हे पाच यांचा व्यवहार करू आता.
हा, यांचा व्यवहार करू आपण.
हा, व्यवहार होणार आहे 2 मिनिटात. एक तो काकडा दाखव रे इकडं. हा काकडा घ्या, या पुढे घ्या. ए गोपाल भाऊ, या जोडीचा व्यवहार चालू आहे.
व्यवहार चालू आहे.
हा, काय नाव तुमचं?
वामन पवार.
काय नाव? नाव सांग, पूर्ण नाव सांगा.
सगळं वामन पवार, वामन भिका पवार.
बामन वामन भिका पवार.
वामन भिका पवार. त्यांच्या जोडीवर बदला चालू आहे. जोडी आणायला गेलेले आहे ते.
बरोबर,
2च मिनिटात सौदा करू आपण. त्यांना देणार आहे 100%. आपल्या नावावर आले वापस नाही.
वापस नाही.
हा, बोला दादा.
शेठ, तुमच्या भेटीसाठी आलो आम्ही बुलढाण्यावरून.
नमस्कार नमस्कार दादा, नमस्कार नमस्कार. असं आहे का?
म्हटलं शेठची भेट घेऊ पहिले, येता इकडे आलो.
नमस्कार. भेटीसाठी आलेली आहे सर्व मंडळी बुलढाण्यावर.
हा,
तुम्ही कुठे आले दादा?
रांजणगाव,
हे रांजणगावून आलेले आहे. तुम्ही रांजणगावून.
रांजणगाववरून भेटण्यासाठी आलेले.
सर्व मंडळी भेटण्यासाठी आलेली आहे, त्यांनी आपली भेट घेतलेली आहे. अभिनंदन सर्वांचं, अभिनंदन दादा.
हा,
आपल्या दावणीवर तुमचे पाय लागले. नाशिकहून आलेले आहे दादा, नाशिकहून आलेले म्हणजे आले म्हणजे त्यांना सर्वांना दोन दोन गोरे द्यायचे आपल्याला, वापस पाठवायचं नाहीये.
नाशिकहून आले. द्यायचे आपल्याला, पाठवायचं नाही.
हा, ही दावण आहे आपली दादा. या इकडे सर्व मंडळी, ही दावण आहे पहा, सर्व पहा. हे बी वासर आपले, हे बघा, हे दोन, हा एक, ही जोडी, सर्व वासर आपले दादा.
वासरच वासर आहे मित्रांनो, सर्व वासर आपले.
हा,
फुल स्टॉक आहे.
स्टॉक फुले. आताच पंढरपूरचा माल उतरलेला आहे.
पंढरपूरचा माल उतरलेला आहे.
चालू इकडे बघा माल.
चालू पूर्ण आदात आहे मित्रांनो, चालू आहे.
आणि या बैलांचा व्यवहार चालू आहे आता. हा, पाहू देऊन टाकू पाहुण्याच्या टायमाला. आपल्या नावावर आले वापस नाही. घे पुढे घे. किती आलेच बरं
काय होतील यांचे फायनल शेट व्यवहारात?
यांचे सांगायला आपण 85,000 सांगू.
85 सांगतो, कमी जास्त होऊन जाईल.
व्यवहारात कमी जास्त होणार. सांगायचे ते 85,000, व्यवहारात कमी जास्त आहे. दाताला सहा सहा आहे दोघं.
जा त्यांच्या सांगा ते बाबा गेले बैल आणायला.
वासराचा व्यवहार चालू आहे.
आहे ते समोर आहे. आपण हे व्यवहार बाकी आहे. आणि बरं या इकडे बोला बरं आपण तेव्हा आता हातो राग. चला बोला, या इकडे या. बरं 2 मिनिटं, 2 मिनिटं थांबा रे, थांबा 2 मिनिटं.
चला आवरा फटक्या तिकडे बी मग.
सांगेल पण मग आता तेव्हा ते नव्हते सांगितलं तेव्हा, पण मग आता काय मोकळं म्हणत काढून टाकायचं, पटकन मोकळं व्हायचं.
हा, तुम्हाला सगळं समज. हा, मारणार मारणार.
लगेच थाप मारा बरं का. 11.5
अरे वा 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 वा, काय हिंमत लावली. 11.5 वरची हिंमत लावली विजूदादांनी. विजूदादांनी आता सुती तेच म्हणले, सुती म्हणजे 20,000 बोलले ते. हा, आणि आता 11.5 वर आलेले. हा, ओ कपडा वाढवला म्हणे, हे कपडे अंगावरचे ना, कपडा वाढवला त्यांनी. हा बरं,
नाही आता काहीच नाही, आता नाही आमच्या आटपत नाही याच्या पुढं.
चला या इकडे या, पुढे या, पुढे या. हे बघा, ऐपत कोणाचीच नाहीये.
क्वालिटी गोमनी
हा घ्या, बर या इकडे या.
15 वर करा हो.
हा,
15 वर करा.
12 द्या ठोकून जरा.
हे 12चा नका वाजवू, 12 त्यांची बी वाजवू नका, माझी बी वाजवू नका.
माझेच वाचते
12.5 मी काय म्हणतो, 12.5.
बरं शेठ, हो शेठ, काहीच बोलू नका.
बर हा या.
ठेवा हो तुम्ही आठ ठेवा बाबा. तुम्ही आठ ठेवा हो आप्पा, 2 मिनिटं त्याला असं.
बर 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 बर, 2 मिनिटं 2 मिनिटं 2 मिनिटं, तिकडे व्हिडिओ चालू आहे. नाही साडेजोड काही बोलायचं नाही, काही नाही, फक्त द्यायचं आहे म्हणून विषय.
बरं 13,100 घ्या.
बर दिला.
जाऊ द्या.
अरे बोरे साडेजोड.
वणीला जायचंय आम्हाला पण.
हा बर.
12,500 देऊ आम्ही तुम्हाला.
41,000. फक्त एक ना गोरा देऊन 41,000ची ताप आहे. 13,100 घेतलेले.
13,100.
पुढे या. चला फोटो काढा, चला या इकडं, इकडे या, पुढे या, या इकडं. उभं राहा, हा, थांबा रे, उभा राहू द्या. या सगळ्यांचे व्हिडिओ घ्या. येणाऱ्याचं नाव सांगा. चला गणेश भाऊ, गणेश भाऊ कुठे आहे? गणेश भाऊ,
हो, नाव सांगा.
किरण मधुकर पवार,
किरण मधुकर पवार, पण
हा गणेश भाऊ,
कान मंडळे, कान
रांजणगाव,
अरे गणेश भाऊ कुठे गेले?
मंडळे,
रानमन गाडे. कुठं आलं?
कान मंडळे, चांदवड तालुका,
कानमंडळ, चांदवड तालुका, जिल्हा नाशिक.
चांदवड तालुका. बरोबर.
कितीला झाला व्यवहार?
तो 12,500ला आपला गोरा देऊन.
12,500ला. तुमचा गोरा होता का?
आपला वर दोन 12,500 रुपये आपण देणार आहेत.
बदला.
हो.
बरोबर.
अंकुश शेठ यांच्या धावणे आलेलो आहे मित्रांनो. आपण बघू शकता एकच नंबर आदात क्वालिटीचे वासरं अंकुश भाऊ यांच्या धावणीला आलेले आहे, बघू शकता मित्रांनो, पाहू शकता. अंकुश शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती वासर आहे आज?
आपल्याकडं आज 15 गोरे.
15 गोरे का?
हो
गोऱ्यांचं सीझन चालू झालं काय आज?
हो, गोऱ्यांची सीझन चालू आहे आता सध्या.
असं आहे का?
हो, अजून महिनाभर सीझन चालू गोऱ्यांची.
सीझन चालवला. एकच नंबर क्वालिटी.
एक नंबर क्वालिटी सगळे.
हे संपूर्ण कोणत्या जातीचे वासर आहे?
हे सगळे कोसा खिलारी आहे.
कोसा खिल्लार आहे का?
हो, हे कोसा खिलारी आहे तीन.
हे तिन्ही का?
हो, बाकीचे खिलारी. हो हो.
याचं काय सांगता?
ऑफर आज भूषण दादा एक नंबर ऑफर आहे आपल्याकडं.
एक नंबर ऑफर.
हो, आपल्याकडं 15-16 गोरे, कोणते बी घ्यायचे 25-26च्या भावाने.
हा, 15-16 गोरे 25-26च्या भावाने उचलायचे.
हो, कोणते बी पैसे मध्ये सोडायचे, सौदा करायचा नाहीये.
हा, कोणतं पण सोडा.
कोणता बी घ्या डायरेक्ट 26च्या भावाने कोणता बी सोडायचा डायरेक्ट.
असं आहे का? हे एकदम बेकार वापर आहे.
हो, ऑफर म्हणजे आज आपण आहे ना 1000 भेटू द्या.
1000 भेटू द्या.
हो, एक नंबर क्वालिटी.
25,000
26,000च्या भावाने कोणती बी सोडा, कोणते बी सोडा.
26,000च्या भावाने कोणतं पण घ्या.
हो, कोणता बी घ्या, फक्त 26,000 रुपये किंमत आहे, कोणता बी घ्या.
पहा मित्रांनो वासर काय वयाचे वासर आहे, वय काय यांचं?
आणि लाट जर घेतला तर डायरेक्ट दोन फ्री आहे.
हा, लॉड घेतला तर असं आहे का?
हो, 15 गोऱ्यामध्ये दोन फ्री येणार डायरेक्ट.
2 फ्री येणार का?
हो, फक्त आज ऑफर आहे, कोणी बी घ्या, 15 गोऱ्या मागे दोन फ्री भेटणार.
26नी कोणतं पण घ्या,
26नी भावानी कोणता कोणता बी घ्या, दोन फ्री भेटल.
2 फ्री भेटल.
हो,
काय आदत आहे का सगळे?
सगळे आता ते.
सर्व आदत आहे. एक
हो, सगळे 10-11 महिन्याचे वासरे आहे सगळे बी.
सर्व 10-11 महिन्याचे वासर आहे.
हो, कोणते बी घ्या, 26च्या भावानी आज 15-16 गोरे कुठंच भेटणार नाही.
हा, अशी ऑफर कुठंच भेटणार नाही.
आणि दोन गोरे फ्री भेटेल एक मालकाने कधी एवढे घेतले तर.
हा, असं का?
हो, हे पाय डिस्काउंट वाले इकडे बांधलेले.
सर्व वासर जर खरेदी केले तर 2 वासर फ्री भेटणार.
हो, हे बी कमी नाही, 30,000चे वासरे आहे, पण डिस्काउंट भेटणार आहे.
30,000चे वासर आहे.
हो, नाही नाही, ते नाही, ते आपले नाहीये. हा, नाही नाही, हे गदे नाही देणार, हे प्युअर वासर देऊ आपण
हा हा हा,
ये ये
डिस्काउंटला.
हे सर्व घेतले तर हे फ्री,
हो, हे फ्री आहे, 15,000, 15 गोरे जर घेतले दोन फ्री.
2 फ्री.
हो,
पाहू शकता मित्रांनो, संपूर्ण आदत वासर आहे, 10-11 महिन्याचे वासर आहे मित्रांनो. पाहू शकता प्युअर खिल्लार, कोसा खिल्लार, संपूर्ण क्वालिटीचे वासर आहे.
ही जोड आहे का?
हो, ही जोडी.
हिची काय किंमत आहे?
ते सांगायला आपण 55 आहे, 51ला देऊन टाकू.
51ला देऊन टाकू.
हो, फायनल 51,000 रुपये.
हा, फायनल 51.
हो, कोणती बी घ्यायचे 26,000च्या भावाने.
बाकी आहे 26नी कोणते पण घ्या. दादा, आपला नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अंकुश राठोड, 9764615846.
हा, लय फोन येते ना आता, ऑफर लावली आहे.
हो, ऑफर म्हणजे आज आहे ना, फक्त पैसे लगेच ऑफर म्हणजे ज्यांनी बी गोरा घ्यायचे असेल डायरेक्ट फोन पेला पैसे मारायचे, गोरा डायरेक्ट गाडीत टाकून दिली करून.
हा बस, भाऊला कॉल करा मित्रांनो आणि गोरे खरेदी करा.
हो.
26,000च्या भावाने कोणता पण गोरा खरेदी करा मित्रांनो. ऑफर लावलेली आहे, बघू शकता. एकच नंबर क्वालिटीचे वासर आहे, पाहू शकता मित्रांनो. आदत वासर आहे, 10-11 महिन्याचे वासर आहे. पाहू शकता मित्रांनो, वासराचा व्यवहार चालू आहे.
वासराचा व्यवहार चालू आहे. जाऊ दे पुढं, जाऊ दे पुढे, जाऊ दे. हे सचिन, दोन गिरे के नाही चालू आला हो पंढरपूरचे. आत्ता चालू गाडी उतरली, चालू उतरली गाडी. हळूहळू पुढे घे. अरे जोरात नको आपलं.
सांगू नको दादा, हळूहळू येऊ दे.